केडीएमसी शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्यच मिळालेलं नाही तर अधिकाऱ्यांना गणवेशासहित शाळेत बसवू असा इशारा आता देण्यात येतोय. मनसे आक्रमक झाले आहे. केडीएमसी शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य हे अद्याप मिळालेलं नाही तर अधिकाऱ्यांना गणवेशासहित शाळेत बसवू असा इशारा देण्यात येतोय. मनसेकडून प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय.
ह्या शिक्षण मंडळाने कानाडोळा केलेला आहे, म्हणून आज आम्हाला इथे यावं लागलं की आम्ही पत्रव्यवहार केला आहे आणि बोरकर साहेब जे नवीन आता शिक्षण मंडळामध्ये आलेले आहेत त्यांना भेट दिली, शालेय गणवेश दिलाय, बॅगा दिले, दफ्तर दिलंय की जेणेकरून त्यांना आठवण राहील म्हणून आम्ही ती भेट दिलेली आहे. की त्यांना आम्ही स्पष्ट आणि मनसे भाषेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या चोवीस तासात किंवा ह्या येत्या येत्या आठवड्याभरात जर विद्या शालेय विद्यार्थ्यांना गणवेश रेनकोट जर मिळाला नाही तर या बोरकर साहेबांपासून ते खालचे एवढे शिक्षण मंडळाचे अधिकारी आहेत यांना आम्ही शालेय गणवेश घालू आणि आमच्या विद्यार्थ्यांसमोर भाकर बसवल्याशिवाय राहणार नाही.